हुरडा पार्टी इंद्रधनुत करायची असे नुकतेच ठरले होते, परंतु इंद्रधनुत हुरडा पार्टी करण्यासाठी कणसं कुठून आणायची याचा विचार चालू होता आणि तिऱ्याला सुहासरावांचं शेत होतं आणि या शेतातून कणसं ही इंद्रधनुत आणली गेली. खरं तर ही हुरडा पार्टी नानांच्या शेतातील कणसातून करायची होती, परंतु त्यांची कणसं एवढी बहरलेली नव्हती म्हणून सुहासरावांच्या शेतातील साधनसामुग्री आणली गेली. थोडाफार कुलकर्णींचाही यात सहभाग होता आणि खरा सहभाग होता तो इंद्रधनुच्या कट्टा गँगचा व मित्रांचा, तसेच विठ्ठलाची व माऊलीची कृपा. आणि हा इंद्रधनु मंदिराचा परिसर आणि इंद्रधनु म्हणलं तर सर्व रंगाची उपस्थिती हवी आणि या सर्व रंगांप्रमाणेच सर्व मित्रही उपस्थित होते आणि काही दीपस्तंभ होते त्यातील, तर काही वटवृक्ष होते, परंतु या सर्वांची मिळूनच इंद्रधनु होते आणि या इंद्रधनुतील माणसं व त्यांची मैत्री ही वाखाणण्याजोगी आहे. आणि ह्या मंदिराचा परिसर अतिशय सुंदर व भारावलेला असा आहे आणि याच मंदिराच्या आजूबाजूला आम्ही हुरडा पार्टी करायची ठरवली होती आणि ही हुरडा पार्टी म्हणल्याप्रमाणे चालूही झाली. नाना फॉर्मात होते आणि हुरडा पार्टीसाठी विठ्ठलरावांनी, विठ्ठल वानकरांनी माणसं बोलवून घेतली होती शेतावरून, कारण कणीस चोळायला माणसं लागतात. आणि इथे एक नुकतीच पार्टी झाली होती आणि या सणात आम्ही सत्यनारायण करत होतो. आणि आत्ता आपण बघितलीत इंद्रधनु परिसरातील हेरिटेज चिमणी आणि हा रम्य परिसर आणि इथं वटवृक्ष झाडं असल्यामुळे तसेच लोकांनी सर्व मित्रमंडळींनी सतरंजा आणल्यामुळे या सतरंजावर पार्टी जोरात चालू होती. हुरडा चोळणारे मनापासून हुरडा देत होते. हुरड्याची जात मधुरा होती, त्यामुळे ती टोचत नव्हती. आणि हे गणेश वानकर या हुरड्याच्या प्रेमात पडले होते. त्यांना प्रेमाने दादा असे म्हणतात. अवधूत, सुहास, विठ्ठलराव ढेरे, खराडे, गुजर अशा सर्वांची उपस्थिती होती. नाना देवगावकरांचा मुलगा मनीषही उपस्थित होता या पार्टीला. आणि ही पार्टी म्हणल्याप्रमाणे जोरात चालू होती. हुरडाच्या राऊंडच्या राऊंड होत होत्या. बागडी शेठ मजेत विनोद करत बसले होते. तसेच ढेरे त्यांच्या नातवासोबत सर्वांना मदत करत होते. आणि हीच पार्टी अशी रंगात आल्यानंतर सर्वांना त्यांचे छायाचित्रण करण्याची इच्छा झाली. विठ्ठलराव एक्सायटेड झाले होते. धार्मिक साहेबही मजेत हुरडा खात होते. शेजारी खराडे साहेब बसलेच होते आणि स्वप्नील होता आणि अवधूत होता, दोघं पळणारी मंडळी. तसेच सुहासरावांचा मुलगा व त्यांची नात राधनी ही मजेत हुरडा खात बसली होती. पवार सर होते. पवार सरांचे पुत्र डॉक्टर पवारही या पार्टीत समाविष्ट होते. या पार्टीत इंद्रधनुतल्या बऱ्याच लोकांचा सहभाग होता आणि का नसावा, कारण या लोकांना घराजवळच हुरड्याची मजा घेत होती आणि परिसरसुद्धा शेतासारखाच व रम्य असा होता. सर्व मॅनेजमेंट विठ्ठल सरांची होती, परंतु मदतीला कायम तयार असणारे सुहासराव ढेरे हे या पार्टीत समाविष्ट होते. या पार्टीत कलकोटेंनी हजेरी लावली होती, परंतु ते गेल्यानंतर हे छायाचित्रण करण्यात आले, त्यामुळे त्यांची छायाचित्रे आपणास दिसत नाही आहेत. माऊली पवार, गणेशदादा व सोबत अनेक घडामोडींच्या चर्चा या हुरडा पार्टीत रंगल्या होत्या आणि ही चर्चा करताना किंवा ही माहिती घेताना बरीच मजाही येत होती आणि माहिती घेताना खराडे साहेबांनी अचानक मध्येच एंट्री मारली होती. जिल्हा परिषदेच्या सर्व घडामोडी या खराडे साहेबांच्या लक्षात असतात आणि खराडे साहेब या घडामोडी सर्वांना शेअर करत होते. नानांसोबत त्यांचे आवडते गुज्जर साहेब बसले होते आणि दोघांच्या मनात वेगवेगळे विचार चालू होते. आजोबा नातू मजेत होते आणि डॉक्टर सतीश वळसंकर तसेच जगदीश कुलकर्णी हे कट्ट्यावर बसले होते आणि सर्वांना मनासारखा व भरपूर हुरडा ही विठ्ठलरावांची मॅनेजमेंटवाली मंडळी चोळून देत होती. आकटीतली आग हळूहळू कमी होत होती. या आकटी लावण्याआधी व हुरडा खाण्याआधी सर्वांनी डहाळा म्हणजेच हरभरे अतिशय मनापासून खाल्ले होते. त्यानंतर मक्याची कणसेही खाल्ली होती. नाना फॉर्मात येऊन या हुरड्याची चव घेत होते. हीच ती हुरड्याची आकटी आणि आकटीच्या बाजूला असलेली कणसं. सर्वांच्या मनात मैत्री आणि इंद्रधनु या गोष्टी पक्क्या होत्या आणि शेवटी कमलादेवींमुळे हे सर्व शक्य झाले होते.